मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल परवा जीगाव प्रकल्पाच्या कार्यालयामध्ये शेतकऱ्यांचा नेता, आज स्वाभिमानीचा नेता नाही म्हटलं जात, कारण स्वाभिमानीच्या नेत्यांनी कालच एक डिक्लरेशन दिलं की प्रशांत डिक्कर यांचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेशी काहीही संबंध नाही, अर्थात राजू शेट्टी यांच्याशी त्यांचा काहीही संबंध नाही. मग त्या अनुषंगाने मी त्या जिल्हाध्यक्षांना विचारणा केली की आज तुम्ही प्रशांत डिक्करनी अशा पद्धतीने प्रशांत डिक्करवर गुन्हा दाखल झाला, खंडणीचा गुन्हा दाखल झाला, त्यामुळे तुमचं आणि तुमच्या नेत्याचं, पक्षाचं किंवा संघटनेचं नाव ते बदनाम होईल, म्हणून काय तुम्ही प्रशांत डिक्कर यांच्या बाबतीत ते पत्र दिलं? तर त्यांनी त्यावर माझ्याशी बोलताना सांगितलं की असं काहीही नाही, विधानसभेच्या निवडणुकीपासूनच प्रशांत डिक्कर आणि राजू शेट्टी यांचे संबंध विस्कटलेले आहेत. कधीकाळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक आक्रमक नेता आक्रमक नेता हजारो शेतकऱ्यांच्या समोर निधड्या छातीनं आपलं मत व्यक्त करणारा नेता आणि शेतकऱ्यांच्या समस्येसाठी अहोरात्र परिश्रम घेणारा हा युवा नेता आज रोजी ज्या शेतकऱ्यांसाठी तो भांडला, ज्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी आंदोलनं केली असं म्हटलं जाते, त्याच शेतकऱ्यांनी त्याच्या विरोधात आज एक तक्रार करून त्यांनी आम्हाला पाच लाख रुपयाची खंडणी मागितली आणि ते आम्ही देत नाही किंवा दिली नाही म्हणून त्याच्या विरोधात संतनगरी शेगावमध्ये गुन्हा दाखल झाला. आणि अजूनही आज प्रशांत डिक्कर आजच्या क्षणी हे त्या शेगावच्या जेलमध्ये आहेत. मंडळी, कधी कधी बऱ्याचशा गोष्टी किंवा बऱ्याचशा पुलाखालून पाणी निघून जाते आणि तेव्हा असं वाटते की आता आपले दिवस उतरतीला लागलेले आहेत. विधानसभेच्या निवडणुकीपासूनच प्रशांत डिक्कर यांना उतरती कळा लागलेली आहे. शेतकरी संघटने नेतृत्व करताना एक आक्रमक नेता, चांगला वक्ता म्हणून जे त्याची क्रेज आणि इमेज होती ती या कालच्या पोलीस केसेसने अत्यंत धुळीस मिळालेली आहे. आणि ज्या कोण्या प्रकरणामध्ये आजपर्यंत प्रशांत डिक्करांनी हात घातला असेल त्यापैकी बरीचशी प्रकरणं तडीस नेल्या गेली नाहीत, मी पुन्हा सांगतो की बरीचशी प्रकरणे तडीस नेल्या गेली नाहीत असा त्यांच्याशी जवळ असणाऱ्या, प्रशांतच्या जवळ असणाऱ्या कार्यकर्त्यांचा, त्याच्या सह नेत्यांचा आरोप आहे. आणि त्यामुळे काहीही प्रकरण तालुक्यातलं, मतदारसंघातलं जर निघलं त्यासाठी आंदोलनाची भाषा वापरायची आणि त्यासाठी आंदोलन करायचं आणि आपल्या निवडक सहकारी शेतकऱ्यांना सोबत घेऊन तहसीलवर असेल, पंचायत समितीवर असेल, एस डी ओ कार्यालयासमोर असेल आंदोलन करायचे. हा जो उपक्रम पंचायत प्रशांत डिक्करांनी जो काही काही वर्षापासून सुरू केला होता त्याचा शेवट काल झाला. कालच्या दिवशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा प्रशांत डिक्कर तिथं गेलेला नाही, कारण तुम्ही बघितलं असेल की प्रशांत डिक्करच्या छातीवर जे काही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं स्टिकर असायचं ते काल त्याच्या कोण्याच कार्यकर्त्याच्या छाताड्यावर दिसलं नाही, की जे अभिमानानं ते छातीवर लावायचे आणि त्या चिन्हाचा इतिहास सुद्धा ते सांगत होते की या हे चिन्ह किंवा हे लाल रक्तामध्ये किंवा लाल शाईमध्ये लिहिलं आहे, यामागं फार मोठा शेतकऱ्यांच्या बलिदानाचा इतिहास आहे. आणि तो लोगो हा सुद्धा काल प्रशांत डिक्करच्या छातीवर नव्हता. तरी पण मध्यंतरी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला प्रचंड पराभव आणि त्यानंतर काही दिवस काही दिवस घरात बसून राहिलेल्या प्रशांत डिक्करला काल परवा जीगाव प्रकल्पामध्ये जमीन वाटपात किंवा त्या जमीन हस्तांतरणामध्ये किंवा काही मोबदल्यामध्ये मोठ्या प्रमाणात अधिकारी आणि काही कंत्राटदार यांचं साटलोट असल्याची माहिती प्रशांत डिक्करकडे आली. अर्थात ही माहिती मतदारसंघातल्या तमाम सर्वच पक्षीय नेत्यांना माहीत आहे. तिथे काय सुरू आहे, कसं सुरू आहे सर्वांनाच माहीत आहे. पण बरेच नेते विरोधी पक्ष तर बिलकुल बोलायला तयारच नाही, बिलकुल बोलायला तयार नाही. मला असं वाटतं की या मतदारसंघामध्ये विरोधी पक्ष नेता किंवा नेते किंवा विरोधी पक्ष आहे की नाही. तब्बल वीस वर्षाच्या कार्यकाळात आमदार संजय कुटे यांनी विरोधकांना शंभर टक्के नामोहरम केलेलं आहे. नेत्याच्या पाठीशी एकही कार्यकर्ता आमदार कुटेंनी सध्या ठेवलेला नाही आणि त्यामुळे आपण एकटं पडू किंवा आपण बोललेला आवाज जर आपल्याला उठवायचा असेल तर त्यासाठी आपल्याला दहा पाच तरी कमीत कमी कार्यकर्ते सोबत लागतील. तर दहा पाचही कार्यकर्ते ज्या पक्षाच्या सोबतीला नाहीत त्यामुळे ते विरोधकच राहिलेले नाहीत. आणि जे कोणी विरोधक होते किंवा ज्यांना होतं ते आपापल्या व्यवसायाच्या अनुषंगानं, कामाच्या अनुषंगानं, कारण तब्बल वीस वर्षाचा हा पिरियड आहे. वीस वर्षे कार्यकर्ते एवढे निष्ठावान राहत नाहीत, कारण तिकडे काहीच नाही आणि इकडे जर बऱ्यापैकी जर असेल तर ते कार्यकर्ते सुद्धा ठिकठिकाणी बदलतात. आणि गेल्या वीस वर्षात तर प्रचंड स्थित्यंतरे झालेले आहेत, प्रचंड पाणी पुलाखालून वाहून गेलेलं आहे. इथं काँग्रेस नावाचा जो पक्ष होता तो अस्तित्वातच नसल्यासारखा झालेला आहे. त्यामुळे याचं भांडवल कोणी करायचं तर ते नेमकं प्रशांत डिक्करनी वेळोवेळी केलं आणि त्यामुळे या मतदारसंघातला तो नेता झाला. मग त्याच्यासोबत काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असतील, इतर पक्ष असतील, हे सुद्धा त्याला साथ देत होते आणि त्यामुळे त्याचं नेतृत्व वाढत गेलं, फुलत गेलं आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी छत्रपतींच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि तेव्हापासून शेट्टीचं आणि त्यांचं बिनसलं आणि त्यामुळे ते शेट्टीपासून वेगळे झाले. पण अंगात असलेला जो गुण आहे, चळवळीत राहण्याचा जो गुण आहे, जे असं तसं सहन होत नाही आणि कोणी करत असेल तर त्याला करू द्यायचं नाही, त्यामध्ये आपण आपलं काहीतरी टिमकी मिरवून आपलं काहीतरी अस्तित्व दाखवलं पाहिजे, यासाठी म्हणून ते टिमकी मिरवण्याचं काम काल प्रशांत डिक्करांनी केलेलं आहे. कारण तिथले शेतकरी किंवा त्या तक्रार करत्या महिला महिला शेतकरी सुद्धा त्यांना म्हटलं होतं की तुम्ही या प्रकरणामध्ये आता सध्या न बोललेलं बरं, आम्ही तुमच्या पाया पडतो, तुम्ही न बोललेलं बरं. तरी पण प्रशांत डिक्कर यांनी ते ऐकलं नाही आणि ते त्या जीगाव प्रकल्पाच्या कार्यालयात गेले आणि त्या अधिकाऱ्यांना जे काही त्या अधिकाऱ्याच्या अनुषंगाने किंवा जे काही कामं होत आहेत, गलत अवैध कामं होत आहेत किंवा ज्याच्यामुळे शासकीय तिजोरी अक्षरशः लुटल्या जात आहे, हे सांगत असताना याच्यातून जर अधिकाऱ्यांनी मनावर घेतलं तर इकडे फार मोठं बिंग फुटेल अशी काही भीती अनेकांना होती आणि त्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला जे काही मिळालं, जे काही तुटूक मुटूक मिळालेलं आहे ते आमचं तसं तसं अबाधित राहू द्या, तुम्ही यावर काही प्रकाश टाकू नका, काही बोलू नका. आमच्या जमिनी जीगाव प्रकल्पात गेल्या, आम्ही भूमिहीन झालेलो आहोत आणि या भूमिहीन जमिनीचा मोबदला आम्हाला मिळत असताना तुम्ही आम्हाला तो आहे सरकारनं दिल्यापेक्षाही जास्त देतो असं तुम्ही जे म्हणता, तर तुमच्याकडे अधिकार कोणता आहे? तुम्ही काय विधानसभेचे आमदार, सत्तारूढ पक्षाचे काही नेत्या, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तुमचा काही संबंध आहेत की ज्यामुळे तुम्ही आंदोलन केल्याबरोबर चाळीस पंचेचाळीस लाख रुपये एकराचा मोबदला यांना मिळेल? कारण जीगाव प्रकल्पामध्ये गेल्या काही वर्षापासून डॉक्टर संजयकुटे यांनी आपलं यशस्वी बस्तान बसवलेलं आहे आणि त्यामुळे जो काही आपल्याला न्याय मिळणार आहे तो आमदार संजय कुटेच देतील आणि ते देऊ शकतात. त्यासाठी त्यांनी वेळोवेळी विधानसभेमध्ये आवाज उठवलेले आहेत, चर्चा झालेली आहे, व्यापक चर्चा झालेली आहे आणि जीगाव प्रकल्प कधी काळाचा हा प्रकल्प आज रोजी शेवटच्या टप्प्यात असतानाच जे काही शेतकऱ्यांना मोबदला देण्याचा आणि गावाचं जे काही स्थानांतर करणं आहे, बाजूला गावं नेणं आहेत, त्यामध्ये सुद्धा जमिनीचे जे काही व्यवहार होत आहेत या व्यवहारामध्ये काहीतरी होत आहे, पाणी मूर्ती आहे, याची शंका आमच्या प्रशांत डिक्करांना आली. आणि मग यात एवढं होत असताना आपण त्यात आपल्याला काही माहिती आहे तर त्यासाठी आपण आंदोलन केलं पाहिजे, अधिकाऱ्यांना आपण वेठीस धरलं पाहिजे, जे कोणी त्यातले लाभार्थी असतील त्यांना आम्ही सुद्धा जाम करता आलं पाहिजे, जेणेकरून आपलं अस्तित्व या आंदोलनामध्ये कायम राहील. हा प्रयत्न काल प्रशांत डिक्करांकडून झालेला आहे, पण तो संपूर्ण प्रयत्न कालच्या त्या आंदोलनामध्ये त्या संबंधित शेतकऱ्यांनी हाणून काढलेला आहे. म्हणजे कधी कधी असं म्हणता येईल की ज्यांच्यासाठी ज्यांच्यासाठी आपण एवढा आटाकटा केला असं प्रशांत डिक्करांना वाटते, तेच लोक काल प्रशांत डिक्करांचे वैरी झालेले आहेत. कारण एक परिस्थिती आहे मंडळी, कुणालाही कुणाची प्रगती सहन होत नाही, मग ती राजकीय असेल, आर्थिक असेल, सांपत्तिक असेल, वैयक्तिक असेल, ते सहन होत नाही. आणि प्रशांत डिक्कर सुद्धा त्याला त्यापासून काही वेगळे नाही. प्रशांत डिक्कर हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आहेत. कित्येक आंदोलनं केली, गेल्या कित्येक सभा त्यांनी गाजवल्या, निवडणुकीमध्ये प्रचंड पाण्यासारखा पैसा त्यांनी खर्च केला. त्यामुळे निश्चितच या प्रशांत डिक्कर सारख्या नेत्यांवर या मतदारसंघातील तमाम शेतकऱ्यांची अनेक शंका ठिकठिकाणी त्यांनी उपस्थित केलेली आहे की ते त्यांच्याकडे असलेलं वाहन कसं हँडल करतात, एवढ्या सभा कशा गाजवतात, एवढा खर्च कुठून केला जातो. आणि इकडे सांगताना जाहीर सभेतून सांगतात की माझ्याकडे कवडी नाही, माझ्या अंगावर लाखो रुपयाचं व्याज आहे, माझं घर गहाण आहे, दार गहाण आहे. आणि अशा परिस्थितीत हा नेता अशा पद्धतीनं जर हे करत असेल आणि त्यासाठी म्हणून जे काही तुटूक मुटूक आम्हाला मिळते आहे त्यामध्ये जर या शेतकरी नेत्यानं जर असं काहीतरी केलं तर आनाम आता आता मिळणारा जो निधी आहे हा सुद्धा आमच्या तोंडात पडणार नाही, आमच्या हातात मिळणार नाही. ही दाट भीती त्या शेतकऱ्यांना असल्यामुळे त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी अक्षरशः अक्षरशः प्रशांत डिक्करांना धक्काबुक्की केली. खरं म्हणजे मंडळी त्या ठिकाणी पोलीस आणि मध्य पोलिसांनी मध्य हस्तक्षेप केल्यामुळे प्रशांत डिक्कर त्या ठिकाणी बालबाल वाचले, नाही तर त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांची आक्रमकता बघता त्या ठिकाणी प्रशांत डिक्कर यांच्यावर प्राणघातक हल्ला सुद्धा झाला असता की ज्यामुळे ते आज रुग्णालयात असते. आणि एक नवल हे सुद्धा मला वाटते मंडळी, खरं म्हणजे की ज्या ठिकाणी ही एक प्रकारची आपण दंगलच म्हणू ना, ज्या ठिकाणी ही एवढ्या मोठ्या प्रमाणात गडबड झाली की ज्या ठिकाणी पोलिसांना पाचारण करावं लागलं, स्वाभिमानी शेतकरी म्हणजे स्वाभिमानी नव्हे प्रशांत डिक्करांची जे काही सेनासोबत घेऊन गेले होते त्यांच्या सेनेसोबत जे त्यानंतर जी दुसरी मंडळी आली आणि इथं बाचाबाची होईल याची शंभर टक्के खात्री शंभर टक्के खात्री त्या अधिकाऱ्यांना होती. मग असं असताना अधिकाऱ्यांनी स्वतःहून या दोन्ही गटाची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये यायला पाहिजे खऱ्या अर्थानं, की हे दोन्ही गट आमच्या कार्यालयात आले, यांनी आमच्या कार्यालयामध्ये धिंगाणा घेतला घातला, आमच्या कार्यालयातल्या खुर्च्या मोडतोड झाल्या, त्यामुळे ती तक्रार खऱ्या अर्थानं त्या जीगाव प्रकल्पाच्या अधिकाऱ्याची कार्यालया प्रमुखाची पाहिजे होती, पण त्यांनी ती केली नाही.
शेवटी पोलिसांनी जेव्हा म्हटलं की तुमचं जे काही मन आहे म्हणणं आहे ते मला तक्रार करून सांगा, त्यावेळेस मग हे सर्व बाहेर निघाले आणि पोलिसांनी मग त्यांच्यावर त्या महिलेच्या तक्रारीवरून एक गुन्हा दाखल केला आणि तो म्हणजे खंडणीचा गुन्हा आहे. राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये जगताना प्रशांत डिक्करांना हे कित्येक दिवसा कित्येक वेळा आम्ही सांगत होतो, कारण प्रशांत डिक्कर सारखा एक आक्रमक कार्यकर्ता या मतदारसंघात तयार झाल्याबरोबर खरंच असं वाटलं की काही शेतकऱ्यांचा काहीतरी कोणीतरी मशिया असला पाहिजे, वाली असला पाहिजे आणि त्यासाठी राजू शेट्टीसारखं जे पाठबळ त्यांना असल्यामुळे निश्चितच चांगला अभ्यासू व्यक्तिमत्व यांच्या पाठीशी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना या भागात न्याय मिळेल यासाठी म्हणून प्रशांत डिक्करांना समाज माध्यमाच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून आमच्या काही पत्रकारांनी त्यावेळेस त्याला जेवढं हायलाईट करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. पण प्रशांत डिक्करांच्या या अतिप्रसिद्धीचा लोभ आणि त्याच्यातून त्यांच्या काही असलेल्या सुप्त इच्छा ह्या त्या ठिकाणी काहींना समजल्या आणि त्या समजल्यावरच त्या लोकांना असं वाटलं की हा आपल्या ताटातला घास खातोय की काय आणि याला आपल्या ताटातला घास खाऊ द्यायचा नाही. त्यामुळेच त्यांनी त्या ठिकाणी प्रशांत डिक्कर सारख्या व्यक्तीला अधिकाऱ्यांच्या समेत पोलीस स्टेशनच्या लोटपाट केली आणि त्या कार्यालयातून बाहेर काढलं, अक्षरशः बाहेर काढलं. कारण तिथे बोलताना काही म्हणत होते की याला बाहेर काढा, याला बाहेर काढा, तिथे थांबू देऊ नका. त्यामुळे त्या ठिकाणी प्रशांत डिक्कर आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांची प्रचंड गोची झाली, अक्षरशः गोची झाली. मंडळी, प्रशांत डिक्कर यांच्यावर असलेली पनौती आगामी काळामध्ये अजूनही त्यांचा पाय खोलात जाण्याची शक्यता आहे. कारण मध्यंतरी त्यांच्यावर झालेला प्राणघातक हल्ला ते म्हणत असले, त्यांनी तक्रार केली असली तर ते प्रकरणसुद्धा पुढे मागं जर उघड झालं, त्या प्रकरणामधलं काय सत्य जर झालं तर प्रशांत डिक्करांच्या बाबतीत अजूनही त्यांचा पाय खोलात जाऊ शकतो असं मला वाटते. मंडळी, आज रोजी तूर्त जे काही परवाच्या घटनेचं घडलं त्यावर विश्लेषण करावं असं मला वाटलं, म्हणून मी हे माझं मत स्पष्ट स्पष्ट व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि आपल्या काही प्रतिक्रिया असल्या निश्चित निश्चित कमेंट बॉक्समध्ये लिहा, पाठवा, जेणेकरून मला तुमचं मत काय आहे हे दिसेल. माझं मत तुम्ही ऐकलं, धन्यवाद.